आयलं का ना, लय दिवसांनी रे गावाला. अरे मला ओळखलं का? अरे मी दिनेश.
हम्म आणि अजून इथंच आहे का तू? शहरात नाही गेला का नोकरीला? हा काय हा अवतार, अरे सुधरा रे.
अरे काय राव, अरे एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून चालायचंच. हा बाकी सोड, तुझं कसं चाललंय? आणि शहर कसं आहे रे? आपल्यासारखी लोक आहेत का तिकडे?
आपल्यासारखे लोक अय भाऊ, तुला माहिती आहे का शहर किती सुंदर आहे ते? आणि मी कोणाला सांगतोय, तुझ्यासारख्या गावडव लोकाला. तुम्ही शेणात होते आणि शेणातच राहणार, तुम्ही कधीच सुधारणार नाही. हा
अरे काय बोलतोस तू? अरे तू याच गावचा आहे ना?
ऐ मला या फालतूगिरीमध्ये ओढू नको बरं का, आणि मला उशीर झालाय, तुझ्यासोबत बोलायला टाइम नाही.
चायला लोक एवढी बदलत्यात आज पहिल्यांदा कळलं. देवा सुखी ठेव रे याला.
अरे गणू, फोन नाही काय नाही, कसं काय असं अचानक आला?
आता आलोय ना, फोनच करायला पाहिजे का?
अरे तसं नाही, पण बरं झालं आला बाबा, सणासुदीचं माझं लेकरू घरी.
ऐ हात नकलो, चेहरा खराब होईल माझा.
बरं जाऊ दे, चल घ्या आवरून.
हाय का लावला का डबल? तुला सांगितलं ना एकदा, आवृत्ती मला नको बन बनलो.
काय बाई पोरग.
अगं किती घाण पसारा इथं, साधी बॅग ठेवायला पण जागा नाही माझी.
अरे बाळा, ती दे बॅग इकडं, तू आता तोंड धुवून घे, तुला चहा ठेवते.
अगं पण बघ नाही तर स्वच्छता नाही काय नाही, मला नाही जमत बुवा असं.
काय मग आले का आपल्या शहराचे साहेब? कस काय वाटतंय आता गाव आपलं?
कशाचं गाव काय हाय तसंच आहे, अजिबात सुधारणा नाही, बदल नाही. शहर बघा ठिकठिकाणी सोयी सुविधा आहे, कधीच अडचण येत नाही कशाची.
अरे चालायचं, ते शहर आहे, हे गाव आहे, फरक राहणारच ना. हा पण एवढं आहे बरं का, आज गाव आहे म्हणून शहर जिवंत आहेत, बाकी आपलं काय नाही बघा.
हो बाबा, तोंडाला येईन ते बोलू नका, तसं काय नाही.
बरं गप्प बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा ठेवते.
मी नाही घेत चहा, सोडलाय मी चहा. मला एक सांगा आहे बाबा, किती दिवस असं गावात राहणार आहे बरं तुम्ही? माझ्यासोबत चला ना शहरात.
हे शहरात आम्हाला जमत असते वय, आपलं कसं आम्हाला इथं निवांत राहायची सवय, तिकडं काय करमायचं नाही बाबा आम्हाला.
ठीक आहे, तुम्ही गावातच राहा, मी येतो गावातून फिरून.
बो
कोण आहे?
मी आहे. विसरलं की काय मला? आणि काय रे, शहरात काय एवढी जादू आहे की तुला तिकडे भेटली कोणीतरी? हा
नाही उगाच काय नको बोलू, मी आलोय कशाला इथं, तू काय बोलतीये?
मला एक कळत नाही, इथल्या गावातल्या लोकाला सुधरावंसं वाटत नाही का?
काय सुधारायचं त्यांनी आता? तुझ्यासारखे असे शर्ट पॅन्ट घालून फिरायचं का? आणि गाव आहे ते गावासारखंच राहणार आणि गावासारखं दुसरं कुठेच भेटणार नाही बघ.
तुम्ही येडेबिडे का लोक? हा, तिकडे दुनिया चंद्रावर गेली आणि तुम्ही इथं भविष्य बघत बसलेत. तुला सांगतो, मला अजिबात करमत नाही इथं. असा जीव आहे ना माझा घुटमळतो. बरं ते जाऊ दे, तुला एक विचारू का?
काय?
तू येशील का माझ्यासोबत शहरात?
खरंय तुझं सगळं, पण हे नाही जमायचं आणि आई बाबाला नाही आवडणार आहे. सॉरी.
ठीक आहे, बस मग इथं सडत चाललो मी.
अरे पण.
काय मग आला का फिरून गाव? हा, कसं वाटलं आपलं गाव? झाला का नाही ताजा तवाना?
हे बघा, मला जावं लागन, मला अर्जंट काम आलंय.
अरे असं काय तुझं काम निघलं लगेच अर्जंट जावं लागन? कंपनीतच काम करतोय ना, मिलिटरीत तर नाही ना?
ए जाऊ दे त्याला, त्याचा जीव गुटमाळायला लागला इथे.
मी शहरात चाललोय, तुम्ही येताय का माझ्यासोबत? मी खरं आहे ना तुम्हाला न्यायला आलतो. अहो बाबा, सगळ्या सोय सुविधा आहे तिथं, कसलीच अडचण नाही.
अरे पर ऐक आमचं, थांब इथंच.
नाही नाही, तुम्हाला शेवटचं विचारतो, यायचं का नाही तुम्हाला सांगा बरं. नाही तर हे बघा मी चाललो बरं का. येताय का?